तर आम्ही सगळे टेन्थ स्टँडर्डला होतो, आमचं लास्ट इयर होतं. सो आम्ही सगळ्यांनी डिसाईड केलं की यार की बाळा तुला जर का नसेल माहिती तर विचारत जा ग बाई, विचारत जा. गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहात सगळे? मी एकता तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की मी तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये बोलली होती की मी तुमच्यासोबत नेक्स्ट ब्लॉगमध्ये कस्टर्ड व्हॅनिला केक कसा बनवायचा त्याची रेसिपी शेअर करणार आहे. So here I come. आज मी तुमच्यासोबत शेअर करते कस्टर्ड व्हॅनिला केकची रेसिपी आणि त्याचबरोबर काही चाइल्डहूड मेमरीज. चाइल्डहूड मेमरीज म्हणजे काय, तर केकच्या रिलेटेड ना माझ्या आयुष्यातले ना दोन किस्से आहेत. एक चाइल्डहूडचा आहे, स्कूल टाईमचा आहे आणि कोविडच्या टाईमचा आहे. सो ते दोन किस्से काय आहेत ना ते मी तुम्हाला नक्कीच सांगेन, पण त्याआधी कस्टर्ड व्हॅनिला केक कसा बनवायचा ना ते आपण बघूया, ज्याची रेसिपी मी कालच शूट केली होती. सो आधी ते बघून घ्या आणि मग आपण भेटूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आधी तर मी सगळं मटेरियल काढून घेतलं आणि आता मी जे बेरीज यूज करणार आहे ना केकमध्ये ते थोडेसे चॉप करून घेते. आपल्याला बॅटर ना मिक्सर ग्राइंडरमध्ये थोडंसं ब्लेंड करून घ्यायचं आहे. इथे मी सगळं सामान काढत होते आणि नंतर माझं लक्ष ना मेजरमेंट स्पून्सवरती गेला आणि ह्याच्यावरून मला माझी लास्ट व्हिडिओमधली मिस्टेक कळाली की अरे देवा, म्हटलं मी टी स्पूनच्या बदले टेबल स्पून बोलली आहे आणि वन फोर्थच्या बदले हाफ टेबल स्पून बोलली आहे. म्हटलं झालं आता काय करावं, म्हटलं आता नेक्स्ट व्हिडिओमध्येच जे काय आहे ते सांगते. सो मी त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये तर इंग्रेडियंट्स मेजरमेंट प्रॉपर मेन्शन केलेले आहेत, सो डिस्क्रिप्शन एकदा चेक करा. And sorry for the mistake. आता ती गडबड तर झाली, पण आता आपण ना कस्टर्ड व्हॅनिला केकच्या रेसिपीचे इंग्रेडियंट्स बघूयात. आणि हो, हे इंग्रेडियंट्स ना मी एकदम प्रॉपरच सांगते बरं का. तर यासाठी मी एक कप बारीक रवा घेतलाय, अर्धा कप साखर घेतली आहे, one fourth cup milk powder घेतली आहे, One fourth cup custard powder घेतली आहे, वन फोर्थ कप तूप घेतलं आहे आणि एक कप दूध घेतलं आहे. दूध जे आहे ते रूम टेम्परेचरवरतीच असायला हवं, ना जास्त गरम ना जास्त थंड. आणि हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे, म्हणजे बॅटर जे आहे ते एकदम स्मूथ होईल. आता हे बॅटर मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता किती स्मूथ आहे, म्हणजे एकदम फ्लोईंग कन्सिस्टन्सीमध्ये असायला हवं. आता मी हे बॅटर एका बाउलमध्ये काढून घेते आणि हे बॅटर आपल्याला दहा मिनटं बाजूला रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे जो रवा आहे तो थोडासा फुलेल. दहा मिनटं झाली आहेत. आता मी हे बॅटर चेक करते. बॅटर जे आहे ना ते थोडंसं स्मूथ कन्सिस्टन्सीमध्ये असायला हवं. जर तुम्हाला थोडंसं टाईट वाट वाटत असेल ना, म्हणजे एकदम घट्ट वाटत असेल तर थोडंसं दूध घाला त्यात, म्हणजे अगदी एक ते दोन चमचे, आणि त्याला नीट मिक्स करून घ्या, म्हणजे एकदम जरा फ्लोईंग कन्सिस्टन्सीमध्ये असायला हवं. आता ना मी ह्यात चॉप केलेले ते बेरीज होते ना ते घालते. आता मी ना ह्याच्यात बेरीज जे आहेत ना ते असेच घातले होते, पण तुम्ही ह्या बेरीजमध्ये ना थोडं जरा कस्टर्ड पावडर घाला सुकी, म्हणजे कोट केला ना तर जे बेरीज आहेत ते खाली बसणार नाही. आणि हे बॅटर नीट मिक्स करून घ्यायचं. तर मी हा केक आता बेक करायला ठेवते. तर त्यासाठी मी आधी आपली कढई जी आहे ती प्रीहीट करून घेते. त्यासाठी मी ही अशी कढई घेतली, त्याच्यावरती अजून एक चांगली जड कढई ठेवली आहे आणि हे दहा मिनटं प्रीहीट करून घ्यायचं आहे. कढई प्रीहीट करायला ठेवली की आपल्याला त्या बॅटरमध्ये बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घालायचा आहे. बेकिंग पावडर वन टीस्पून घालायचा आहे आणि baking soda one fourth teaspoon घालायचा आहे. हीच मिस्टेक लास्ट व्हिडिओमध्ये झाली होती, पण आत्ता नाही होते आणि आपल्याला करायची देखील नाही आहे, कारण की जर बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडरमध्ये मिस्टेक झाली तर झालं मग. आणि ही जी प्रोसेस आहे ना ती जरा फास्ट करायची, नाहीतर मग त्याच्यातला जो सोडा आहे त्याच्यात तर ती निघून गेली तर मग काही उपयोग नाही, तो आपला केक आहे ना तो फुलणार नाही.
सो ही प्रोसेस थोडीशी फास्ट करा. आणि ह्याच्यात मी वन फोर्थ टीस्पून वेलची पावडर देखील घातली आहे. वेलची पावडर यासाठी घातली आहे कारण की प्रत्येकाकडे एसेन्स असेलच असं नाही आहे आणि माझ्याकडे तर ना एसेन्स असतात आणि नेहमी एक्सपायर होऊन जातात, कारण की आपण नेहमी नेहमी तर करत नाहीत ना केक. आणि वेलची पावडरनी ना तो जो फ्लेवर येतो ना तो अगदी चांगलाच येतो, म्हणजे एसेन्सची देखील काही गरज नाही आहे. सो मी वेलची पावडर यूज करते. आता हे बॅटर आपल्याला पटकन केक टिनमध्ये घालायचं आहे. केक टिनला चांगलं तूप लावलंय आणि त्याच्यावरती बटर पेपर लावलाय आणि मग हे बॅटर आपल्याला घालायचं आहे. बॅटर जे आहे ते केक टिनमध्ये घातल्यावरती ना केक टिन जरा टॅप करायचा, जेणेकरून जे बबल्स असतील ते वरती येतील. आणि मग वरतून थोडेसे बेरीज किंवा ड्रायफ्रुट्स जे काही आहे, टुटी फ्रुटी तुम्ही काहीही घालू शकता. आता दहा मिनिटं झाली आहेत. दहा मिनिटानंतर आपल्याला हा केक लगेचच बेक व्हायला ठेवायचा आहे आणि हा केक आपल्याला तीस मिनिटं बेक करायचा आहे, थर्टी मिनिट्स. पहिले दहा मिनिटं जे आहेत त्याचा गॅसचा फ्लेम जो आहे तो हाय ठेवायचा आहे आणि बाकीचे वीस मिनिटं फ्लेम एकदम लो ठेवायचा, म्हणजे तुमचा केक परफेक्टली बेक होणार आहे. तीस मिनिटं झाली आहेत. आता मी हा केक चेक करते. तुम्ही बघू शकता केक किती मस्त फुललाय. आता एका सुरीच्या साहाय्याने किंवा टूथपिकच्या साहाय्याने चेक करून बघायचं आहे. जर सुरी किंवा टूथपिक जी आहे ती क्लीन आली की समजा तुमचा केक जो आहे तो चांगला बेक झालाय. आता मी हा केक बाहेर काढते. तुम्ही बघू शकतायत केक किती मस्त फुललाय. आता ना मी ह्याच्यावरती एक टॉवेल ठेवलाय आणि हा केक आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं असाच झाकून ठेवायचा आहे. दहा ते पंधरा मिनिटानंतर हा आपल्याला अनमोल्ड करायचा आहे.
तुम्ही बघू शकतात केक किती मस्त स्मूथली निघालाय आणि केक चांगला खालून बेक झालाय, खालून वरून चांगला बेक झालाय. तुम्ही कलरवरूनच समजू शकता. आता मी हा केक तुम्हाला कट करून दाखवते किती मॉइस्ट आणि फ्लफी झालाय. केक कट केल्यानंतर मी हा केक टेस्ट करून बघितला, मी पण बघितला, मम्मीने पण बघितला, पप्पांनी पण बघितला आणि हा केक मस्त टेस्टी झाला होता. खूप मॉइस्ट, सॉफ्ट आणि टेस्टी होता. नक्की हा एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की कसा झाला होता. आता मी हा केक पूर्ण स्लाइस करून ठेवते आणि मग तुम्हाला दाखवते या केकमध्ये किती स्लाइसेस होतात आणि बाहेरून आपण घ्यायला गेलो तर आपण किती पैसे घालवतो. आणि तोही मैद्याचा केक आणि हा रवाचा केक आहे, खूप चांगला होता. आणि नक्की एकदा बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा की कसा झाला होता. मग रेसिपी बघितली, कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर ती एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली होती. आता रेसिपी तर झाली, now it's a time for a story. तर माझे ते दोन किस्से काय तर ते मी तुम्हाला सांगते. तर सर्वात आधी ना मी तुम्हाला स्कूलचा किस्सा सांगते. स्कूलचा किस्सा असा की मी स्कूलमध्ये टेन्थपर्यंत ज्या ट्युशन्समध्ये होती ती ट्युशन टीचर होती Catholic. She was Catholic, Fatima miss नाव होतं आहे म्हणजे. And she was the most supportive teacher I have got in my life. आणि आम्ही सगळे एव्हरी इयर क्रिसमस सेलिब्रेट करायचो आणि त्या क्रिसमस सेलिब्रेशनमध्ये आम्ही एका गोष्टीसाठी खूप जास्त वेट करायचो आणि ते म्हणजे क्रिसमस ट्रीट.
म्हणजे केक, वेफर, समोसा हे सगळं आपल्याला भेटणार आहे हे आम्हाला माहिती असायचं. सो आम्ही त्या गोष्टीसाठी ना खूप जास्त वेट करायचो. And she used to bring that स्लाईसवाले fruit cake असतात नाही का, ते आणायचे. सो आम्ही त्या गोष्टीसाठी खूप जास्त वेट करायचो. म्हणजे आम्ही प्रत्येक पूर्ण वर्षभर थांबायचो त्या गोष्टीसाठी. आता तुम्ही म्हणाल की ह्याच्यात काय एवढं, तर जे नाईन्टीजचे आणि जे नाईन्टीजच्या आधीची जी जनरेशन असेल ना त्याला या गोष्टीचं म्हणजे ते खूप रिलेट करतील या गोष्टीला. ह्या सगळ्या गोष्टींसाठी ना आम्ही खूप वर्षभर थांबायचो. म्हणजे कोणाचा बड्डे असो किंवा फेस्टिव्ह असो किंवा काहीही असो, त्यावेळेलाच आम्हाला केक बिक वगैरे मिळणार आहे हे आम्हाला माहिती असायचं. सो आम्ही त्या गोष्टीसाठी ना खूप वर्षभर थांबायचो. सो या गोष्टींमध्ये आम्हाला खूप एक्साइटमेंट असायची की यार आपल्याला आता केक भेटणार आहे, समोसा भेटणार आहे, वेफर भेटणार आहे, चॉकलेट भेटणार आहे. सो त्याचं एक्साइटमेंट आहे ना खूप वेगळाच असायचा. आता तुम्ही म्हणाल की हा किस्सा होता, तर हा किस्सा नव्हता, तर ही एक चांगली एक गोड मेमरी आहे आमची, जी आम्हाला कायम लक्षात राहील. आणि आता किस्सा काय तर ते मी तुम्हाला सांगते. तर आम्ही सगळे टेन्थ स्टँडर्डला होतो, आमचं लास्ट इयर होतं. सो आम्ही सगळ्यांनी डिसाईड केलं की यार आपण ना काहीतरी स्पेशल करूयात यावेळेला फातिया मिससाठी. त्यामुळे आम्ही डिसाईड केलं की आपण केक बेक करूयात, म्हणजे मॅमला आवडेल. So we decided to bake the cake आणि आम्ही केक वगैरे बनवला. आम्ही ऑलमोस्ट ना दुपारपासून तो केक बेक करत होतो, ते चार वाजले होते. दुपारी एक वाजल्यापासून स्टार्ट केलं होतं काहीतरी, ते चार वाजेपर्यंत आम्ही तो केकच बनवत होतो. आम्ही तो केक मस्त बनवला, म्हणजे त्याला असं जेम्सनी डेकोरेट केलं, चॉकलेट आपलं डेअरी मिल्क वगैरे असतं त्याच्याने सगळं डेकोरेट वगैरे केलं होतं आणि मस्त बनवला. आणि तो आम्ही घेऊन क्लासमध्ये गेलो. आणि मग त्याच्यानंतर आम्ही मस्तपैकी क्रिसमस सेलिब्रेट केला, गेम्स वगैरे खेळलो आणि मग आम्ही केक कटिंग करायला घेतलं. केक कट केला आणि आम्ही खायला घेणार, आम्ही तोंडात घातला तो केक असा तोंडातच, मी आणि माझी फ्रेंड लिटरली तोंड असं ना बंदच होतं आणि तर तो बंद तोंडानेच आम्ही डायरेक्टली क्लासरूमच्या बाहेर गेलो आणि जो केक बाहेर काढलाय की भाई हे काय, हे कोणी बनवलंय आणि का बनवलंय. म्हणजे तो केक लिटरली शिजला नव्हता, तरी तो कुकरमध्ये आम्ही किती फॉर्टी टू फिफ्टी मिनिट्स ठेवला होता आणि तरीसुद्धा तो केक बेक झाला नाही. म्हणजे काय बोलावं यार. आणि त्यात करून ना त्यात दही घातलं होतं, त्यात दही घातल्याने ना ते आंबट पण लागत होतं. आणि आम्ही असं होतं की यार का बनवलं आहे हा, का आणि कोणी बनवलं आहे. म्हणजे ते खाई तोंडात घातल्या घातल्या आम्ही तो बाहेर काढला आहे, लिटरली सांगतोय.
म्हणजे आम्ही जर क्लासरूमच्या बाहेर गेलो आहे ना, मी बघत बसलो ना, ते तर मी कधी विसरू शकत नाही. मी आणि महिमा होती, माझी फ्रेंड, स्कूल फ्रेंड. सो आम्ही दोघं पण गेलो बाहेर आणि जो ओकलो आहे ते आम्ही कधी नाही विसरू शकत. आणि बाकीच्यांनी ना तो केक खाल्ला पण, म्हणजे मॅमनी पण खाल्ला, सगळ्यांनी खाल्ला. आणि नंतर आम्ही असंच बसलो होतो गप्पा मारत आणि तेव्हा मॅम बोलली की मी फातिमा मिस होती आणि आमची हिंदीची मॅम होती. सो आम्ही बसलेलो सगळे आणि तेव्हा मॅम बोलली की केक ना थोडासा शिजायला हवा होता. आणि आम्ही मनातल्या मनात बोलतोय थोडा शिजायला हवा होता, हा शिजलाच नाही म्हटलं केक. म्हटलं हे काय, कसा खाल्ला तो खरंच माहिती नाही. आणि त्याच्यानंतर ना तो केक आम्ही घरी घेऊन गेलो होतो, जिच्या घरी आम्ही बनवला होता तिच्या घरी. आणि तिच्या मम्मीनी ना तो केक कट करून आम्हाला डब्यामध्ये दिला होता आणि बोलले की घरी घेऊन जावा तुम्ही. पण आम्ही मनातल्या मनात बोलतोय का नको आम्हाला, नको आम्हाला, म्हणजे कायची तो बेक पण नाही होऊ शकत. एकदा का तो बेक झाला तो झाला, नंतर तो बेक नाही होणार आहे, तर त्याचं करायचं काय. म्हणून मग नंतर आम्ही रोडवरतीच तो टाकला, म्हणजे ॲटलिस्ट स्ट्रीट डॉग्स तरी खातील, ते तरी खातील काहीतरी. आणि तो तो असा हा किस्सा होता स्कूलचा. हा झाला स्कूलचा किस्सा. I hope तुम्हाला हा आवडला असेल. आता दुसरा किस्सा काय तर ते पण मी सांगते. आता हा झाला एक किस्सा. दुसरा किस्सा काय तर ही गोष्ट ना कोविडच्या टाईमची आहे. कोविडच्या टाईमला ना दोन गोष्टी खूप जास्त व्हायरल गेलेल्या. एक म्हणजे डालगोना कॉफी आणि दुसरं म्हणजे ओरिओ केक. आणि यूट्यूबवरती माझी जर का पहिली व्हिडिओ कोणती असती ना यूट्यूबवरती, तर ती केकची रेसिपी असते. माझ्या चॅनलवरती नाही तर माझ्या दादाच्या चॅनलवरती. ॲक्च्युली झालं काय तर आम्ही मी सकाळीच ना ओरिओ केक बनवला होता तेव्हा, आणि त्यावेळेला नं दादा आला होता की असाच म्हणजे येऊन जाऊन असायचा, त्यामुळे तो आलेला, त्यांनी खाल्ला, सगळ्यांनी खाल्ला. तर दादा मला बोलला की एकदा आपण रेसिपी शूट करूयात, आपण काहीतरी कॉन्टेंट, त्याला पण कॉन्टेंट हवा होता. सो आम्ही शूट करत होतो आणि ओरिओ केक बनवला होता. सो मला एकदम मस्त असा कॉन्फिडन्स आला की हां बाबा मी बनवेन, ओके चालेल, म्हटलं आपण शूट करूया. शूट करूयात. आम्हाला खूप जास्त वेळ लागला होता, कारण की एकतर तेव्हा कॅमेराशी इतकी काय मैत्री तर नव्हती. आणि मी सुरुवात केली, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे. नमस्कार तर ठीक आहे, बट मंडळीपासून त्या ह्याच्यावरून मला दादानी, जे माझा दादा आहे ना दादा, त्यांनी इतकं रोस्ट केलं असेल, इतकं रोस्ट केलं असेल ना की जा भाई मेरे को शूट नाही करणार अभी, मला नाही करायचं आहे. त्याच्यानंतर तर असंच झालं होतं, तरीसुद्धा आम्ही कसं बसं ते शूट केलं होतं. अच्छा हां, तर दादा कोणता ते मी एक क्लिअर करते. ज्यांनी मला रोस्ट केला तो माझा सक्का भाऊ आणि ज्याच्या चॅनलसाठी आम्ही शूट करत होतो तो माझ्या काकांचा मुलगा. सो आम्ही असे शूट करत होतो तिघं मिळून. आणि काकांचा मुलगा तो दादाला बोलत होता, तू गपरे तू गपरे तुझा इथून. आणि ते असं आम्ही कसं बसं शूट केलं, सगळे इंग्रेडियंट्स भेटले, सगळं झालं. आणि त्याच्यानंतर जो केक बनलाय ना की काय बोलू मी, तो केक झाला की कोणता वॉल्केनो झाला ते मला पण नाही माहिती. कारण की एकतर त्यात बटर जे आहे ना ते मेल्टेड घालायचं होतं आणि मी घातलं आहे पूर्ण फ्रीज्ड बटर. आणि बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर ह्याच्यामधला जो डिफरन्स आहे की टीस्पून आणि टेबलस्पून, हे गणित ना माझं कधी सुटणार आहे हे मला पण नाही माहिती, बट हळूहळू सुटते आता, ठीक आहे, होते, थोडी प्रो होते. म्हणजे मी आता रवा केक तर बनवलाच आहे, तुम्ही बघितलंच किती मस्त बनवला होता. सो आहे ठीक आहे. आणि त्यावेळेला ना मी टीस्पून आणि टेबलस्पून ह्याच्यातला फरक थोडा विसरले होते आणि मी ते घातलं आणि ते असं मस्तपैकी झालं आहे ना की तो केक तर नाही पण वॉल्केनो नक्की झाला होता. आणि त्याच्यानंतर मम्मीने ज्या मला शिव्या घातल्या की बाळा तुला जर का नसेल माहिती तर विचारत जा ग बाई, विचारत जा. आणि त्याच्यानंतर मम्मीचा मस्तपैकी ओरडा तर खाल्लाच आणि तरीसुद्धा फुलतो मच्छी ती. त्यामुळे मी परत ना संध्याकाळी ओरिओ केक बनवला. तेव्हा मी ॲक्च्युली काय केलं तर मी ओरिओ केक आणि डॅल्गोना कॉफी असा दोन कॉम्बिनेशनचा तो एक केक बनवला होता. म्हणजे ओरिओ केक बनवला आणि त्याच्यावरती डॅल्गोना कॉफी मस्तपैकी अशी स्प्रेड केली आणि चॉकलेटनी वगैरे अशी गार्निश वगैरे केली होती. आणि त्याच्यानंतरच आणखीन दोन केक होते जे मी बनवले होते. म्हणजे डालगोना कॉफी केक तर बनवला आणि माझ्या बाजूच्या ताईचा बड्डे होता आणि मानसीच्या मम्मीचा बड्डे होता की त्यांची ॲनिव्हर्सरी होती, काहीतरी होतं. सो तेव्हा मानसी बोलली होती की आपण केक बनवूयात, ओरिओ केक बनवूयात. सो ते दोन केकसुद्धा बनवले होते. म्हणजे दिवसातून माझ्याकडून एक केक बनला नव्हता आणि त्या दिवशी मी ऑलमोस्ट तीन केक बनवले होते.
आणि तेही पूर्ण प्रेझेंटेशननी, गार्निशिंग, हे ते सगळं. आणि कोविडच्या टायमाला ना खरं तर मी काय नसेल केलं ना हे मला नाही आठवते. आणि त्याच्यानंतर ना खरं तर दादा आला होता की आणि तो मला बोलला की यार एकदा मला सांगायचं तरी ना, मी शूट केलं असतं. आणि तेव्हापासून तो मला बोलतोय, एक तर तू कधी शूट माझ्यासोबत शूट करणार आहेस? मला आत्ता पण येऊन बोलतो कधीतरी, तू कधी बनवणार आहे? सो आपण बनवूयात, काहीतरी बनवूयात, आपण प्लॅन करू आणि आपण बनवू, नक्कीच बनवू. तेव्हा तर नाही, पण आपण आत्ता तर नक्कीच शूट करू शकतो. सो बनवूयात कधीतरी, तेव्हा नाही झालं पण आत्ता करूयात. सो असे होते हे दोन किस्से. आणि केक्सच्या रिलेटेड, बेकिंगच्या रिलेटेड ना खरं तर असं वाटतं की यार ते एक दिवस होते जेव्हा मला काहीच जमत नव्हतं आणि आजचा हा दिवस आहे की मी करते, जमते आणि मम्मीने मला खूप चांगल्या पद्धतीने शिकवलं. सो आता मला येते आणि मी करेन चांगलं. आणि ट्राय करताना खरं तर कधी सोडू नये हे मला वाटतं. एकदा चूक होईल, दोनदा चूक होईल, सारखं सारखं नाही होणार, बट ते ट्राय करणं is something you should do. करा, चुकेल, एकदा चुकेल, दोनदा चुकेल, तीनदा चुकेल, बट कधीतरी तुम्ही त्यामध्ये प्रो होऊन जाल असं मी म्हणेन. आणि मी त्याच्यानंतर ना खरं सांगते, ह्या रवा केक तर मी ऑलमोस्ट चार ते पाच वेळा बनवला आणि ओरिओ केक पण मी बऱ्याचदा बनवला. म्हणजे मी माझ्याकडे जेवढे फोटोज असतील ना तर मी ते अपलोड करेन. म्हणजे मम्मी पप्पांच्या ॲनिव्हर्सरीला, असे बरेच, मानसीच्या पप्पांच्या बड्डेला तेव्हा पण आम्ही बनवला होता. आणि कोविडच्या ते कोविडच्या टायमाला आणि आम्ही काही नाही काही नाही बनवलं असेल ना हे मला आठवत नाही आहे. म्हणजे मी सगळं बनवायचे आणि व्हॉट्सअपच्या स्टेटसवरती टाकायचे आणि मला सगळेजण बोलायचे, अगं एकता गप्प बस गं, आम्हाला काय भेटत नाही ते आणि तू काय फोटो टाकते. सो I hope हा तुम्हाला Vlog आवडला असेल. तुम्हाला हे क्रिसमसच्या रिलेटेड, केकच्या रिलेटेड हे मेमरीज कसे वाटले नक्कीच कमेंट करून सांगा. आणि कस्टर्ड व्हॅनिला केकची रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा आणि खूप इझी आहे, खूप जमेल. फक्त मेजरमेंट्स वगैरे जे आहेत ना ते तुम्ही प्रॉपर घ्या. तुमचा केक डेफिनेटली मी सांगते गॅरंटीड खूप चांगला बनेल. सो नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कसा झाला होता. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच गोड गोष्टी आणि रेसिपीजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात तर अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thanks for watching.